काय नरेंद्र मोदीजींच्या विचाराने प्रभाव होऊन आणि देवेंद्रजीच्या आणि रवींद्र चव्हाण साहेबांच्या कार्यकुशल नेतृत्वाला भारावून मी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे आधी सहा प्रवेश होतोय होता नेमकी तुमची काय नाराजी होती नाराजी पक्षप्रेशाचा ठरवून केलेला नव्हता परंतु आमचीच लोक काही आमच्या विरोधकांना मोठं करायला जातात जर तुमची हिंमत असेल तर मी बोलेन ना तर मी बोलणार नाही पण तुम्ही सुद्धा या बातम्या छापत तुम्ही दाखवाल का दाखवाल तर बोलतो नाही तर बोलत नाही मोक्याचा आरोपी कुणाल पाटील याला क्लीन चिट देण्याचं काम आमच्याच पक्षातल्या लोकांनी केला प्रमाणे माझा मुलगा साईश पाटील आणि मला मारण्याची ज्यांनी कट रचला होता त्यांना अटक करू नका याचा दबाव सुद्धा आमच्याच पक्षातले लोक करत होते म्हणून त्या पक्षात राहणं मला जमलं नाही करा कारण मी जवळपास दोन दिवस मला गोष्ट समजली त्यापासून माझी खूप दडपणाखा आली होतो आणि जे लोक आपल्या विरोधकांना मदत करतात काम करू शकत नाही ते सांगितलं साहेब जर असं दोन ठिकाणी कारण माझ्या मुलाच्या वरती जर ही गोष्ट आली आणि त्याला जर तुम्ही समर्थन देत असाल तर त्या ठिकाणी मी राहून काय करणार आधीचा वरिष्ठ नाही तर त्यांचं तुमचा कोणाला सम सपोर्ट करायचा का त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे परंतु माझ्या मुलाला जे जे लोक मारण्याचा प्रयत्न करतात त्यांना सुद्धा तुम्ही पाठीशी घालत असाल तर मम्मी तिथे ग्राउंड मी काय करणार